नमस्कार मंडळी, माझं नाव साधना. मी एक न्यूज रिपोर्टर आहे. मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नाही. देवाने आपल्याला मानव म्हणून जन्माला घातलं, तो मानव इतका क्रूर कसा असू शकतो? आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती फक्त एका कुटुंबाची नाही, ती आपल्या सगळ्यांच्या मनाचा आरसा आहे. एका स्त्रीने आई होण्याचा सर्वात मोठा आनंद अनुभवला, पण हा आनंद तिच्यासाठी शाप ठरला, कारण तिच्या पोटी तिसरी मुलगी आली होती. हो, फक्त मुलगी झाली म्हणून तिच्या नवऱ्याने त्याच्याच हातांनी संसार विणणाऱ्या त्या आईला पेट्रोल ओतून जाळून टाकलं. ती आई जिच्या कुशीत तीन लेकरं होती, त्या कुशीत आज राख उरली होती. गावच्या एका छोट्याशा घरात एक आई तिसऱ्यांदा आई झाली होती. देवाने तिला पुन्हा एक लेकरू दिलं, छोटंसं, गोजीरवाणं, निरागस. पण त्या आईच्या डोळ्यात आनंदाऐवजी भीती होती, कारण पोटाशी आलेलं मूल मुलगी होती. तिने नवऱ्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं, पण त्याच्या डोळ्यात प्रेम नव्हतं, तर तिरस्कार होता. तो गुरगुरत म्हणाला, पुन्हा मुलगीच, माझं नशीबच काळं आहे. ती आई घाबरली आणि आईच्या छातीशी गुडूप झोपलेल्या त्या छोट्या जीवाला आईने घट्ट कवटाळलं. तिला माहीत होतं, या लेकीला तिच्या छातीशी सुरक्षित ठेवणं हीच खरी लढाई आहे. पण त्या रात्री घरात काळोखासोबतच आगीच्या ज्वाळा उठल्या. नवऱ्याने क्रूरतेने पेट्रोल टाकून त्या आईचं आयुष्य जाळून टाकलं. आई किंचाळत राहिली, मी काय गुन्हा केला? लेकरं आईच्या पोटी येतात, पण लिंग ठरवत नाहीत. पण तिच्या ओरडण्यात त्या तीन छोट्या मुलींचं भविष्य राखेत बदललं. दुसऱ्या दिवशी शेजारी धावत आले तेव्हा फक्त राख शिल्लक होती आणि त्या राखेत तीन मुलींचे लहान लहान पावलांचे ठसे फिरत होते. आई गमावलेल्या त्या दोन मुली डोळ्यातून आसवं ढाळत एकमेकींच्या कुशीत शिरल्या होत्या. त्यांच्या ओठांवर एकच प्रश्न होता, आपली आई कुठं गेली? त्या मुलींकडे बघून माझं हृदय हेलावून गेलं. मी त्यांच्या जवळ गेले. त्या मुली रडत रडत भिंतीवर टांगलेल्या त्या आईच्या फोटोकडे एकटक बघत होत्या. माझं लक्ष पण त्या फोटोकडे गेलं, तर तेव्हा मला जाणवलं, जणू ती आई ओरडून मला सांगते, ती आई मला म्हणते, मी आई आहे. आई होणं माझ्यासाठी देवाचं वरदान आहे. पहिल्यांदा लेक आली तेव्हा मी आनंदानं डोळ्यात पाणी आणलं. दुसऱ्यांदा आली तेव्हाही तसाच आनंद झाला. पण माझ्या नवऱ्याच्या चेहऱ्यावर तो आनंद कधी दिसलाच नाही. त्याला हवा होता फक्त मुलगा. आज तिसऱ्यांदा देवाने माझ्या हातात लेकरू ठेवलं, छोटंसं नाजूक देवदूतासारखं. पण पुन्हा मुलगीच. मी मात्र तिच्या डोळ्यात स्वर्ग पाहिला. नवऱ्याने मात्र काळं भविष्य. त्या रात्री तो संतापला. त्याचे शब्द अजून कानात घुमतात, पुन्हा मुलगीच झाली, आता तुझा उपयोग काय? मी तिला घट्ट कवटाळलं, जणू माझ्या कुशीत तिचं आयुष्य सुरक्षित होईल. पण नाही, माझ्या हातांवर पेट्रोल उडालं. माझ्या कपड्यांना आग लागली. मी माझ्या कुशीत असलेल्या बाळाला दूर केलं आणि माझ्या बाळांपासून लांब गेले. त्या माझ्याकडे येण्यासाठी धडपड करत होत्या आणि मी त्यांच्यापासून दूर दूर जात होते. मी आगीचे चटके सहन करत होते, पण माझ्या बाळांना ते चटके सहन होणार नव्हते. मी किंचाळले, मी काय गुन्हा केला? लेकरं देणं माझ्या हातात नाही. मी आई आहे, पापी नाही. पण माझ्या किंकाळ्या आगीच्या ज्वाळांनी गिळून टाकल्या. मी जळत होते आणि माझे तीन छोट्या लेकींचे डोळे माझ्यावर रोखले होते. त्या रडत रडत मला म्हणत होत्या, आई उठ, आई आम्हाला सोडून जाऊ नकोस. माझ्या अंगावरच्या ज्वाळांपेक्षा त्या लेकींच्या अश्रूंनी मला जास्त जाळलं. त्या माझ्या कुशीत यायला धडपडत होत्या, पण मी राख होत गेले. आज मी नाही, पण माझ्या राखेतून एक हाक उठते, लोकांनो, माझ्या लेकींना गुन्हा मानू नका. त्या माझा अभिमान आहेत. त्यांना जगू द्या, शिकू द्या, उडू द्या. मी नाही, पण त्या जगतील तर माझं मातृत्व अमर होईल. आई होणं हा गुन्हा नाही. मुलगी जन्माला घालणं हा शाप नाही. माझ्या वेदनेतून जर कुणाचं मन बदललं, कुणी मुलीला मान दिला, तर माझा मृत्यूसुद्धा व्यर्थ नाही. जणू ती आई प्रत्यक्षात मला सांगत होती, तिच्या लेकींना मला न्याय द्यायला सांगत होती. माझे डोळे पाणावले, मी स्तब्ध झाले. कोणी इतकं क्रूर कसं असू शकतं, हेच विचार माझ्या मनात घुमत राहिले. मंडळी, एका आईचा मृत्यू ही केवळ घटना नाही, ती आपल्याला जागं करणारी किंकाळी आहे. मुलगी ही ओझं नाही, तीच उद्याचा आधार आहे. आणि जोपर्यंत हे आपण समजत नाही, तोपर्यंत प्रत्येक राखेतून हाच प्रश्न उठत राहील, आई होणं गुन्हा आहे का?